रायगड जिल्हा रोहा तालुका येथे दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी शरद पवार व आमदार जयंत पाटील व राष्ट्रीय सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुनील तटकरे, रायगड जिल्हा परिषद अध्यक्ष आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे यांच्या उपस्थितीत रोहा अष्टमी नगर परिषदेच्या विविध लक्षी इमारतीचे भूमिपूजन सोहळा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यावेळी आलेल्या सर्व दिग्गज मान्यवरांच्या उपस्थितीत पुलवामा येथे झालेल्या भ्याड हल्ल्यातील जवानांना श्रद्धांजली वाहून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळेस आमदार जयंत पाटील यांच्या बोलण्यात असे आले की सुनील तटकरे तुम्ही आता दिल्लीत जा. तसेच शरद पवार यांनी रोहेकरांची व सुनील तटकरे यांना कौतुकाची थाप दिली. यामध्ये अनेक हास्य विनोद जयंत पाटील यांच्याकडून करण्यात आले. या कामी तालुक्यातील व रोहा शहरातील अनेक दिग्गज पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. या कामी विशेष मेहनत रोहाचे नगराध्यक्ष संतोष पोटफोडे व मुख्य अधिकारी बाळासाहेब चव्हाण व सर्व नगरसेवक परिषद स्टाफ यांनी घेण्यात आली. चोवीस तास महाराष्ट्र फास्टसाठी सागर जैन, रोहा.
सुशीलकुमार शिंदे साहेब राज्याचे नगरविकास खात्याचे मंत्री होते. विलासरावजी त्यावेळेला सुद्धा मंत्रिमंडळामध्ये काम करत होते. त्यांच्या शुभ हस्ते या भव्य दिव्य इमारतीचा त्यावेळेला नाट्यगृहाचा आम्ही शहर सभागृहाचं सभा भूमिपूजन केलं होतं. पण जवळपास बारा वर्षे हे काम रखडलं. पण केवळ आपल्यामुळे राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये मला काम करण्याची संधी मिळाली आणि भग्नावस्थेत असलेल्या ही इमारतीचं चांगल्यापैकी बांधणी करण्याचं काम आपल्या कुशल मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली मला करता आलं. आणि आज जागतिक कीर्तीचे थोर अर्थतज्ञ अर्थतज्ञ रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर, आयुर्विमाचे जनक, या देशाचे पहिले अर्थमंत्री सी डी देशमुख साहेबांच्या नावाने हे सभागृह आज या ठिकाणी दिमाखामध्ये उभं आहे. त्याचंही सारं श्रेय केवळ आपला कृपाआशीर्वादाचा आहे. हा नम्रतापूर्वक उल्लेख या निमित्ताने मी करण्याचा प्रयत्न करू इच्छितो.
मी नगरपालिकेला निश्चितपणे या नगरीचे जर सुशोभीकरण करायचं असेल तर दोन गोष्टी मी तटकरेंना सांगतो. पोटफोडेंनी सांगितलं सत्ता नसताना सत्ता नसताना, अरे सत्ता आमदार म्हणजे सत्ताच असते.
आमदार आपण प्रभावी असो तर काम करू शकतो. तुम्हाला सत्ते का लागते मला कळत नाही. एकसरी सत्ता नाही, सत्ता नाही, सत्तेची काही गरज नाहीये. आपण आमदार प्रभावी असलो, आमदार म्हणजे सत्ता आहे. ती सत्ता कशी राबवायची आपण हे ठरवायचं आहे. आणि म्हणून सुनील तटकरेंचे किती दिवस तुम्ही लाड करणार? सुनीलजींनी केलं, मला वाटतं आता सुनीलजींना तुम्ही सोडा आणि अनिकेतवर ही जबाबदारी टाका की आपल्याला सुनीलजींना वरती पाठवायचं.
मला कळलं नाही त्याचं कारण एकदा कोणाच्या तरी हातात अर्थ खात्याची सूत्र आली तर तो मुख्यमंत्र्याच्या पुढे आपल्या भागाकडे नेत असतो, पण त्याची चर्चाच कोणी करत नाही. कारण जे चर्चा करणारे असतात त्यांना काही ना काहीतरी अर्थमंत्र्याकडनं मागायचं असतं, त्यामुळे त्याला खुश ठेवायचं आणि त्याला खुश ठेवायचं असेल मग त्यांनी घेतलेल्या निर्णयाच्या संबंधीची शंका कधी उपस्थित करायची नाही. आमच्या निर्णयाला त्यांनी मदत करावी एवढीच अपेक्षा लोकप्रतिनिधींची असते. आणि याची नोंद ही तटकरेंनी घेतली आणि त्यामुळं कोट्यवधी रुपयाची रक्कम इथं त्यांनी आणली. त्याची महाराष्ट्रात कुठे चर्चाही झाली नाही. चांगली गोष्ट आम्हाला शिकतात. आम्ही इतके वर्ष सरकारमध्ये होतो, पण मी कधी अर्थ खात्यात घेतलंच नाही थोड्या दिवसासाठी, पण कधी घेतलं नाही. अनेक खाती मी बघितली, पण माझ्या आता लक्षात आली आता चूक आहे, आता उशिरा लक्षात येईल तर उपयोग नाही. पण ते हे खात्याला काहीतरी हात लावला असता तर आणखीन काही कामं करता आली असती. पण आनंद आहे की या जिल्ह्यामध्ये आणि कोकणामध्ये या सगळ्या गोष्टींच्या संबंधीची गरज होती आणि ती गरजेची पूर्तता करण्याच्या संबंधीचा अधिकार मिळाल्याच्या नंतर त्या अधिकाराचा उपयोग लोकांच्यासाठी प्रतिधराच्यासाठी कसा करायचा याचा त्याने अतिशय चांगला आदर्श आज करून दाखवलेला. त्यामुळेच हे सगळं काम या ठिकाणी होऊन बसलं. जयंतरावांनी सांगून टाकलं की दिल्लीला घेऊन जा म्हणून. आता दिल्लीला घेऊन जा जयंतराव, तुम्ही मी नुसतं सांगून चालणार नाही, यांच्या हातात आहे.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.